वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा. पवन ऊर्जा क्षेत्रातील कंपनी आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या तक्रारीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच कारणावरून सरपंच संतोष देशमुख आणि आरोपींमध्ये वाद झाला होता. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विविध ठिकाणी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पवनऊर्जा प्रकल्पाची कामं सुरू आहेत. ही कामं बंद करण्याची धमकी देत काम सुरू ठेवायची असल्यास 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील सुदर्शन घुलेवर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा नोंद झाला आहे. धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील सुदर्शन घुलेवर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा नोंद झाला आहे. सुदर्शन घुलेला पुढे करून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची फिर्याद आवादा एनर्जी प्रकल्पाचे मस्साजोग येथील सुनील केदू शिंदे यांनी केज पोलीस ठाण्यात दिली आहे. वाल्मिक कराड यांनी फोनवरून आपल्याला हातपाय तोडण्याची धमकी दिल्याचेही शिंदे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणात देखील विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले आरोपींमध्ये आहेत. आता पवनचक्की कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.